प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आदर्श कॉलेज विटा. नवीन शैक्षणिक धोरण 2020 नुसार BA, BCom, BSc, BCA व MA. Shivaji Vidyapeeth Kolhapur व AICTE मान्यताप्राप्त कोर्स. महाविद्यालयाचे वैशिष्ट्ये: स्वच्छ व सुंदर परिसर, नॅक A grade, अनुभवी मार्गदर्शक, प्रशस्त संगणक दालन, वायफाय कॅम्पस, डिजिटल क्लासरूम, प्रशस्त कॉम्प्युटर लॅब, तज्ज्ञांचे मार्गदर्शन, औद्योगिक सहली, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, बाहेरील विद्यार्थ्यांना विद्यार्थी वसतिगृहाची सोय, विद्यार्थ्यांना कला व क्रीडा स्पर्धामध्ये भाग घेण्याची संधी. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Sangole गावचे माजी आदर्श सरपंच, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, युवा नेते सुशांत देवकर यांच्या वाढदिवसानिमित्त मातब्बर नेते मंडळी व त्यांच्या चाहत्यांनी प्रत्यक्ष भेटून व फोनवरून शुभेच्छा दिल्या. सुशांत देवकर अनेक वर्षांपासून राजकारणासह समाजकारणात सक्रिय आहेत. त्यांनी निर्मल ग्राम म्हणून सांगोले गावचे नाव देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवले आणि आदर्श सरपंच म्हणून त्यांची एक वेगळी ओळख निर्माण झाली. त्यांनी सामाजिक कार्यातून सर्वसामान्य जनतेशी नाळ जोडली. मितभाषी नेतृत्वामुळे लोकांनी त्यांना आपलंसं करून घेतलं आहे. अशा या युवा नेत्याचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सांगली जिल्ह्याचे नूतन खासदार विशाल पाटील यांनी फोनवरून शुभेच्छा दिल्या. यावेळी युवा नेते जितेश कदम, ब्रह्मानंद पडळकर, अजित गायकवाड, सुमित गायकवाड, श्रेयस उद्योग समूहाचे सर्वेसर्वा बाबासाहेब मुळीक, संदीप मुळीक, भालचंद्र कांबळे, किसन जानकर, संजय निकम, महेश कदम यांच्यासह शेतकरी, युवा आणि कार्यकर्त्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. रमेश जाधव, 7 Star News, Vita.